श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आणि वटपौर्णिमे व्रत हे कसं करायचं आहे, वटपौर्णिमेसाठी लागणारं साहित्य कोणतं आहे, त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर वटपौर्णिमा ही हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत प्र पवित्र आणि श्रद्धेने साजरी केली जाणारा हा सण आहे. विशेषतः विवाहित महिलांसाठी ही साजरी क होणारी ज्येष्ठ पौर्णिमा आहे. या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा दहा जून. वटपौर्णिमा म्हणजे काय तर याबाबत आपण बघणार आहोत. वट म्हणजे वडाचे झाड आणि पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेला पौर्णि पौर्णिमेचा हा दिवस आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या सुखसमृद्धीसाठी उपवास करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. सती सावित्रीची कथा या व्रताशी निगडीत आहे आणि सावित्रीने यमधर्म राजाकडून आपल्या पतीचा जीव परत मिळवला होता. त्यामुळे या दिवशी स्त्रिया सावित्रीसारखी दृढ निष्ठा व भक्ती राखून व्रत करतात. वडाचं झाड हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे वडाच्या झाडाची पूजा ही त्रिदेवांची पूजा मानली जाते. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाने आणि या पूजेमुळे पतीला दीर्घायुष्य आणि दोघांनाही सुख, शांती आणि समृद्धी मिळते असं मानलं जातं. वटपौर्णिमा व्रत हे कसं करायचं आहे तर सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या व्रताचा संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला कोरी साडी परिधान करायची आहे. हिरव्या बांगड्या, कुंकू, हळद लावून आपल्याला सौभाग्य अलंकार घालून आपल्याला एक सवाशीण जशी तयार होते त्या प्र प्रमाणे तयार व्हायचं आहे. पूर्ण आपले सौभाग्य अलंकार आपण घातल्या गेलेले पाहिजेत. सर्वप्रथम मेन म्हणजे आपल्याला मंगळसूत्र हे आपलं नक्की त्या दिवशी परिधान करायचं आहे. आता बऱ्याच जणी घालत नाहीत, ड्रेस असतात, जीन्स असते, टॉप घालतात म्हणून बऱ्याच महिला घालत नाही. पण वटपौर्णिमेच्या दिवशी मंगळसूत्र हे किमान सवाशिणींनी घातलेलं हवं. तसं तर ते दररोजच घे घातलेलं पाहिजे, कारण जर तुम्ही दररोज जर घातलं नसेल तर त्याचा परिणाम असा होतो की आपली श्रद्धा, आपली भक्ती आणि आपली परंपरा आपण जोपासत नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे प्रत्येकाने किमान वटपौर्णिमेच्या दिवशी तरी प्रत्येक महिलेने मंगळसूत्र हे आपले परिधान केलेलं असावं. वडाच्या झाडाजवळ जाऊन आपल्याला त्याची पूजा करायची आहे. पूजेसाठी फूल, फळ, अक्षता, धूप, दीप अर्पण करायचं आहे. झाडाभोवती सात फेऱ्या, सात प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. कापूस किंवा आपला काप कापसाचं वस्त्रमाळ आणि लाल पिवळा धागा हा वडावर आपल्याला गुंफवायचा गुंफायचा आहे. सावित्री आणि सत्यवान यांची कथा आपल्याला ऐकायची आहे. उपवास दिवसभर ठेवून सायंकाळी आपल्याला पारण करायचे आहे. पारण करायचे म्हणजे आपल्याला सोडायचा आहे उपवास. वटपौर्णिमेसाठी पूजा साहित्य कोणतं लागतं? हळद, कुंकू, फुले, अक्षता, फळ, नारळ, मिठाई, पूजेचा दोरा, पाणी आणि पूजेची परात किंवा थाळी आणि सावित्री सत्यवानाची कथेचं पुस्तक हे त्या दिवशी आपल्याला आपल्याजवळ ठेवायचं आहे. तर वटपौर्णिमा ही स्त्रीच्या निष्ठा, प्रेम आणि त्यागाचं प्रतीक आहे. ही फक्त धार्मिक प्रथा नसून पती पत्नीच्यातील नातं अधिक दृढ करणारी एक सुंदर परंपरा आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने वटपौर्णिमेची पूजा ही नक्की करा. जर कोणाला काही अडचण असेल तर त्यांनी दुसऱ्या दिवशी ती करू शकता, पण वटपौर्णिमेची पूजा नक्की नक्की सर्व सर्व सौभाग्यवतींनी करावी. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.